नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, वय वर्ष 40 वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित झालेला आहे 17/7/2025ला. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओला हाईप बटनाने हाईप करा आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वय वर्ष 40 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 17 जुलै रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्ष 40 ते 50 वर्षादरम्यानच्या सर्व सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एका वेळी तर वय वर्ष 51 व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यांना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे व सदर तपासणीकरता सदर कर्मचाऱ्यांना रुपये 5000 इतकी रक्कम प्रतिपूर्ती म्हणून देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निर्णयाच्या अधीनस्थ राज्यातील माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या कार्यालयाच्या अधीनस्थ सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वरील नमूद वय वर्ष प्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरता सदर GR नुसार मंजुरी देण्यात येत आहे. याबाबत कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुखास सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. आणि आज निघालेला हा जो शासन निर्णय आहे तो आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.